पाणी आता इथं तटलं, आता हे वावरात जाऊन नुकसान होणार.
हां, सगळं ब जमीन जमीन वाहून जाते. हां,
या हा रस्ता इकडचा बारा फुटाचा असून त्यांनी या ह्या रस्त्याला शेताचं कॉर्नर पुढे ढकलून पवनचक्की रिन्यू कंपनी यांनी हा रस्ता वीस फुटाचा
हां.
हां, नाही, ते जवळजवळ ही वीस फुटाचा रस्ता आहे, वीस फुटाच्या जरा वरच असेल पण
पैसे तर नाहीच नाही, पण आम्हाला विश्वासात बी नाही, काय नाही. आमचं सगळं शेताचं वाटोळं करून सगळं त्यांनी म रस्ता बनवलेत. आणि रस्ता सांगते तो बा बारा फुटाचा, आणि रस्ता बनवले चाळीस फुटाचा. आणि सगळं मुरुम टाकून सगळं झाडं स- काढून तो आमचे सगळे झाडं वाटोळं केलेत.
जिल्हा परिषद बी किंवा सार्वजनिक बांधकामांना मोजून रस्ता त्यांना द्यावा.
हां हां आणि हां, यांनी असं केलेत तरी अ, शासनाने आमचा विचार करावा.
आमचा आमचं शेत द्यायची गरज नाही त्यांनी.
की
आमचं एकच मत आहे की तुमचा प्रोजेक्ट जो आहे तो इथल्या शेतकऱ्याला विश्वासात न घेता तुम्ही प्रोजेक्ट तो चालू केला, तुम्ही विश्वासात घ्या. गावचे ग्रामपंचायतनं परवानगी दिली याचा अर्थ ग्रा गावच्या ग्रामपंचायतनं इथं निर्णय घेतला नाही.
ग्रामपंचायतचा ही जमीन नाही, त्याचा काय संबंध नाही ग्रामपंचायतचा.
त्या शेतकऱ्याची विचारात न घेता ही निर्णय घेतलेली ती आणि हे चुकीचे निर्णय आहेत इथली.
मग आता तुम्हाला ह्याच्यावरती त्या ती कंपनी जी आता पवनचक्की चालू उभारते त्याला अ, चालू करण्याचं परमिशन द्यायचं आहे?
आमच्याकडून देणार नाही, आमचं देणं घेणं नाही त्याच्याशी कसलंच. ती कोण आहे
आमचं फक्त इथं
आमचं बा दुसरं
आम्ही ओळखू देखील शकत नाही.
रस्त्याबद्दल
बावकीच्या ज- ज- रानात आहे, आमच्या रानात नाही ती पवनचक्की.
आमची परस्पर वाटण्या करत करते ती कंपनी, परस्परच आमची शेताचे बांध पुढून घेऊन जाते, परस्पर आमच्या भावाभावात वाद लावते.
रस्त्याबद्दलचा आम्हाला एक मिळावा.
ती कसली कंपनी काय त्याचं काय देणं घेणं आमच्याशी.
बरं, मग ह्याच्यावरती अ, त्यांचे मॅनेजर वगैरे को- कोण आलेले होते का?
मॅनेजरला फोन केला, तो सांगतो की बारा फुटाचा रस्ता आहे, रस्ता अडवला तर तुला कंपनीचा नियमावलीचा हे केला, म्हणजे तुम्ही अवमान केला आणि कामकाजात अडथळा निर्माण केला म्हणून जेलमध्ये टाकतो म्हणून सांगतो मॅनेजर. ते कंपनी म्हणून एक आहे आणि त्या कंपनीची पवनचक्की ही साठी इथून रस्ता जातो आणि तिथे पॉईंट पण आमच्या शेतामध्ये एक आलेला आहे
रिन्यू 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 बावकीच्या.
मग त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण सहमती तर असालच की?
बावकीच्या. सर्व सहमत आहेत की त्या जा पॉईंटसाठी रस्ता हा इथून नसताना त्यांनी घेऊन गेलेला आहे. ते
मग त्याचा अ, मोबदला तर तुम्हाला दिलाच असेल की?
काही दिलेलं नाही,
नाही.
काही नाही, एक रुपया दिलेला नाही.
कुणालाही काही न देता त्याचे झाडं तोडून एवढे वर्षे वाढवलेले सगळे झाडं तोडून रात्रीच्याला तोडले जातात आणि दिवसा त्याने जर काय अडवलं तर रात्री ते सफाई केलं जातं आणि वाहनं रात्रीच्याला घेऊन जातात आणि शेतकऱ्याला दमदाटी करून पोलीस स्टेशनची गाडी आणून त्याच्या साक्षीनं घेऊन जातात. अशा पद्धतीचं काम चालू आहे.
मग ह्याच्यावरती तुम्ही पोलीस प्रशासनाकडे गेलेला होतात का?
पोलीस प्रशासन जा बघू आम्ही येता म्हणून सांगते, काय करणार?